Tarakka ने लावला लक्ष्मीवर चोरीचा आरोप, लक्ष्मीला दिली मोठी शिक्षा, लक्ष्मीच्या परिवाराचा केला अपमान. bhumikanya शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसत आहे. तर शोमध्ये हाय व्होल्टेज ड्रामा बघायला मिळत आहे आणि या सगळ्यात आपण बघतोय की Tarakka सगळे प्रयत्न करते लक्ष्मीला त्रास देण्यासाठी आणि अशातच लक्ष्मीवर आता Tarakkaने चोरीचा आळ घेतलेला आहे. झालेल्या एपिसोडमध्ये आपण बघू शकतो की लक्ष्मीने गौराईचं घरी स्वागत केलेलं आहे, पण या सगळ्यात लक्ष्मीला आता मोठी शिक्षा मिळालेली आहे, कारण Tarakkaने लक्ष्मीवर चोरीचा आरोप लावला आहे आणि तिला म्हणाली आहे की गौराईसाठी ज्या साड्या आणल्या होत्या त्या तू चोरल्या आहेत किंवा त्या तुझ्याकडून हरवल्या आहेत, पण आता तुला त्याची शिक्षा तर मिळणारच. घरात आज दिवसभर तू फक्त भांडी घासायची आणि घराच्या बाहेर सुद्धा यायचं नाही. त्यानंतर दुसरीकडे बघायला मिळतंय लक्ष्मीच्या घरचे आहेत ते गौराईचे दर्शन घेण्यासाठी लक्ष्मीच्या घरी आलेले आहेत आणि अशात Tarakka लक्ष्मीच्या आईच्या अंगावर साडी बघते आणि लक्ष्मीला बोलावून घेते आणि त्यानंतर तिच्या परिवाराचा सुद्धा अपमान करते आणि लक्ष्मीला म्हणते की तू साड्या चोरल्या नाहीत असं म्हणालीस, मग गौराईसाठी जी आणलेली साडी ती तुझ्या आईने कशी काय नेसली आहे. त्यानंतर लक्ष्मी सगळा गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न करते, पण वहिनीने केलेली ही चाल असते आणि ती वहिनी लक्ष्मीवरच उलटी पाडते, त्यामुळे लक्ष्मीचा आणि तिच्या परिवाराचा खूपच अपमान होतो. सध्या तरी Tarakka एकही संधी सोडत नाही आहे लक्ष्मीला आणि तिच्या परिवाराचा अपमान करण्याचा. बघणं खूप महत्त्वाचं असणार आहे की या सगळ्यातून लक्ष्मी स्वतःला निर्दोष कसं सिद्ध करणार. तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.